बारामतीतल्या तर सगळ्या इमारती मी बांधल्यात आणि फोटो मात्र दाखवले, हे मी केलेलं आहे. मित्रांनो, जर ते केलेलं आहे तर भोरमध्ये काय केलं ते सांगा. भोरमध्ये तर काहीच केलं नाही. तुम्ही म्हणाल आम्ही कशी लावायची, तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही जिल्हा परिषदेला सांगू. कचऱ्यावर प्रक्रिया करणारी नवी टेक्नॉलॉजी आलेली PMRDA मध्ये तुमचा भाग येत असेल तर मी PMRDA ला सांगेन की हे आपल्याला करायचंय. मागाशी काहींनी रस्त्याच्या बद्दल सांगितल्या, त्या गोष्टी आपल्याला DPC मध्ये राज्य सरकारमधनं किंवा आपल्या PMRDA मधनं जिल्हा परिषदेमधनं घेता येऊ शकतात. त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याला ऐतिहासिक वारसा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तुमचा परिसर आहे. मध्ये मी सईबाईंचं तिथलं एक चांगलं काम समाधीचं करायचं ठरवलं. आता मी बघतोय, मला काही जण दाखवत होते की दादा तुम्हीच केलेली कामं काहींनी पुस्तिका छापली हे आताच्या खासदारांनी, आणि माझीच कामं निम्मी अर्धी त्याच्यात दाखवली. मी केलं, मी केलं, मी केलं. बारामतीतल्या तर सगळ्या इमारती मी बांधल्यात आणि फोटो मात्र दाखवले, हे मी केलेलं आहे. मित्रांनो, जर ते केलेलं आहे तर भोरमध्ये काय केलं ते सांगा. भोरमध्ये तर काहीच केलं नाही, वेल्यात काही केलेलं नाही, नुसती भाषणं. अरे मी तर सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीपर्यंत भाषणं करीन, पण भाषणं करून यांचं पोट भरणार आहे का? याला काहीतरी कृती करावी लागेल ना, काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना. त्याच्याकरता प्रशासनावर तुमची पकड असली पाहिजे ना. अधिकाऱ्यांना सांगितलं तर अधिकाऱ्यांनी पण समजलं पाहिजे, त्याला यांनी सांगितलं म्हणल्यावर काम केलं पाहिजे, असा तुमचा दरारा असला पाहिजे. परंतु तसा नाहीये. आता 3 वेळेला तुम्ही त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलं, त्याच्यातनं काहीच तुम्हाला मिळालं नाही. आता मी म्हणतो त्यांना एकदा निवडून द्या. मगाशी कुणीतरी सांगितलं बोलत असताना, दादा आम्ही तुम्हाला निवडून देऊ, परंतु तुमच्या उमेदवाराला निवडून देताना जर नाही MIDC आली तर त्या ठिकाणी आम्ही 2024 ला तुम्हाला मग परत तिथं उभं करणार नाही. अरे मीच उभा राहणार नाही तर तुम्ही काय मला उभं करताय? कारण माझंच मन मला काही की मला कुठला राईट आहे बोरवेल्याकडे जायचा, तिथे MIDC मी नाही दिली तर मी देणार, मी शब्दाचा पक्का आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही त्या संदर्भामध्ये मला साथ द्या, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. आणि त्या प्रकारे माझ्या भोरवेल्ला परिसर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला भाग, तिथं पर्यटनाला व्यवसायाला चालना देण्याच्या करता आपण सगळेजण एकमेकाला सहकार्य करू. पर्यटनाचे पण आमचे पर्यटन विभाग आहे, त्याला चांगला निधी असतो, त्यातलाही निधी मी तुमच्याकरता देऊ शकतो. कारण पर्यटनाला निधी द्यायचं माझ्या हातात आहे. मी निधी वाटप करत असताना त्या मंत्र्याला म्हणेन, मी निधी तुला देतो एवढा, पण माझ्या भोरवेल्याला एवढा दिला तर तुला एवढा. ती लगेच म्हणेल, बाबा मी देतो तुला.
आपल्या ग्रामीण भागात म्हणतात, जेवणाची पंगत बसली आपल्या लग्नाची, वाढप्या ओळखीचा असलं तर चांगलं मिळतंय, भरपूर मिळतंय. तसं वाढप्या माझ्या हातात आहे तिजोरी किती वाढायची काय करायचं ते, त्याच्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका. मी महायुतीच्या उमेदवाराला मतं मिळवण्याच्या करता हे सांगतो, हे डोक्यातनं काढा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मला काम करायला आवडतं, मला विकास करायला आवडतो आणि त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.